नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. ब्रेकफास्टला इथे मी बनवले आहेत गरमागरम पोहे आणि त्याच्यासोबतच मी इथे लंचची पण तयारी करून ठेवलेली आहे. आणि लंचसाठी मी बनवले होते इडली. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडं बाहेर पडलो होतो मुलांना घेऊन. आमच्या इथे जवळ एक रॉक गार्डन आहे, तिथे आम्ही गेलो होतो. आणि आर्याची ही नवीन हेअरस्टाईल आहे जी आजच तिने मला बांधायला दिलेले आहेत केस, नाही तर ती मला केस विंचायला पण देत नाहीत. तर असो, इथे रॉक गार्डन आहे, पण ॲक्च्युली आम्ही काय झालं, आम्हाला वाटलं खूप असं मोठं असेल ते, पण इतकं लहान कमीच होतं, म्हणजे छोटंच आहे ते. पण तिथे वर असेच रॉक गार्डन म्हणजे असे दगडं आहेत स्टेपसारखी बनवलेली, जिथे वर चढण्यासाठी होतं. पण दोन मुलांना घेऊन चढणं पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही जस्ट एंट्री केली आणि खालीचा आम्ही व्ह्यू फक्त बघितला आणि आम्ही मग बाहेर आलो. खूप छान आहे, मेंटेन केलेलं आहे, व्यवस्थित आहे. आणि आम्ही इथे ॲक्च्युली लाँग विकेंड आहे, म्हणजे सोमवारपर्यंत सुट्टी आहे, त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती. लोक विकेंडसाठी बाहेर जातात फिरायला. आणि आता हा एकच महिना आहे, त्याच्यानंतर समर ऑलमोस्ट संपतच आलेला आहे. आणि मग नेहमीप्रमाणे रात्र मोठी आणि दिवस लहान होईल, थंडी पण वाढेल, त्याच्यामुळे आता लोक हे एन्जॉय करतात. आणि आता इथे समर वेकेशन चाललेलं आहे, त्यामुळे शाळा बंद आहेत. आणि मग पुढच्या महिन्यात वीकपासून म्हणजे सप्टेंबरपासून मला वाटतं स्कूल ओपन होतील. त्याच्यामुळे लोक बाहेर फिरायला भरपूर जातात, त्याच्यामुळे गर्दी कमी होती आणि छान होता व्ह्यू. आणि हे मला वाटतं जवळजवळ एक 11:30-12 वाजले असतील. आम्ही होतो तिथे एक तास तरी, मस्त एन्जॉय केलं तिथे. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर तिथे बाजूलाच फ्लॉवर गार्डन पण होतं, पण आम्ही काय तिथे जास्त गेलो नाही. आम्ही तिथे बाजूलाच ओपन क्रिकेट ग्राउंड होतं, तर आम्ही तिथे थोडा वेळ मुलांना घेऊन बसलो होतो. आणि मुलं पण आता तिथे स्लाईड पण वगैरे ऑप्शन्स होते, पण मला हे ॲक्च्युली गार्डन एक्सप्लोअर करायचं होतं. तुम्ही बघाल त्या गार्डनमध्येच तिथे वेगवेगळे सेक्शन आहे, जिथे त्यांनी अर्ध रॉक गार्डन बनवलं आहे, फ्लॉवर गार्डन बनवलेलं आहे, प्लस क्रिकेटचं ग्राउंड आहे. आणि इतकं घनदाट, आणि ह्या वरच्या साईडला अजून वॉकिंग ट्रॅक आहे आणि इतकं घनदाट असं ते व्ह्यू वाटत होता, असं वाटत होतं ते जंगलच आहे. ट्रॅक करायला मस्त आहे तिथे, पण दोन लहान मुलांना घेऊन तर आम्हाला पॉसिबल नाही आहे ट्रॅक करणं. पण आम्ही जेवढं आम्हाला जमलं तसं आम्ही तिथे त्या गार्डनमध्ये थोडं ग्राउंडवर मुलांना सोडलं होतं. आणि अरिनला कसं आता झालं आहे की त्याला हात पकडायचाच नसतो, एकदा त्याला गाडीतून बाहेर काढलं की त्याला जस्ट असंच पळायचं असतं. आणि त्याच्या मागोमाग आर्या आहे, जी सगळी पानं फुलं गोळा करत करत जाणार. आणि बघा किती छान ऊन पडलेलं आहे, हवेमध्ये थोडासा गारवा आहे, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मुलांनी पण एन्जॉय केलं आणि आम्ही पण एन्जॉय केलं, मजा आली फार. आणि त्याच्यानंतर <laughs> आर्याला नेहमीप्रमाणे तिथे दिसले सिगल आणि त्या सिगलच्या मागे ती मस्त खेळत होती आणि ती एन्जॉय करत होती. आणि दोन्ही मुलांना पण छान वाटलं खेळायला आणि मजा ती बघा पण धावते त्या सिगलच्या मागे हातामध्ये काठी आणि पानं घेऊन. तिला फार आवडतं पानं फुलं गोळा करत करत चालायला आणि ती तिची एकटी त्याच्यामध्ये ती रमते. आणि अरिनचं कसं आहे, अरिनला आजूबाजूला पाहिजे असतं कोणी ना कोणीतरी, आर्याचं तसं नाही आहे. आणि इथे बघा हे असं क्रिकेटचं ग्राउंड पण आहे, पिच आहे, पण तिथे आज आता काही नव्हतं तर आम्ही मस्तपैकी त्या ग्राउंडवर आम्ही मस्त एन्जॉय केला. काही हरकत नसते इथे, असं काही नाही. आणि इतकं आम्ही विचार करत होतो की इतकी आपल्याकडे क्वचितच बघायला मिळते. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.